नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री हिचं नुकतंच निधन झालेलं आहे. वयाच्या अडतीसाव्या वर्षी तिने जगाचा अखेरचा निरोप घेतला. अभिनेत्री प्रिया मराठे हिचा सोशल मीडियावर मोठा चाहता वर्ग आहे. तिच्या चाहत्यांना जेव्हा प्रियाच्या निधनाची बातमी समजली तेव्हा त्यांना खूपच मोठा धक्का बसलेला. यानंतर तिच्या चाहत्यांमध्ये प्रिया मराठेच्या निधनाचे खरे कारण काय आहे असा प्रश्न चाहत्यांना पडलेला. या दरम्यानच प्रियाचे पती शंतनू मोघे यांनी यावर सांगितलं आहे. तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मंडळी, प्रियाने एकतीस ऑगस्टच्या सकाळच्या सुमारास जगाचा निरोप घेतला. तिच्या अशा अकाली जाण्याने सर्व सिनेसृष्टी तसेच कलासृष्टीवर शोककळा पसरली. ती फक्त अडतीस वर्षांची होती. शंतनू मोघे यांनी प्रियाच्या निधनाचे खरे कारण सांगितले आहे. शंतनू म्हणाले की प्रिया ही तुझेच मी गीत गाहे या मालिकेदरम्यान प्रियाला कॅन्सरचे निदान झाले. त्यानंतर तिने मालिकेतून ब्रेक घेतला. त्यानंतर आम्ही उपचार सुरू केले व प्रियाने मालिका सोडली. परंतु या शेवटच्या दोन महिन्यात प्रियाला खूपच त्रास सहन करावा लागला. ती कॅन्सरशी झुंज देत होती, पण तिची झुंज अपयशी ठरली. तर मंडळी, अभिनेत्री प्रिया मराठे हिला आपल्या चॅनलच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली.